श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 4 ऑक्टोबर. आजचे बोधवचन. राम नाम जाणा अक्षरे दोन, गुरु मुखे करावी ओळखण. श्रीराम. जन्मतः जीव असहाय्य असतो, परावलंबी असतो. खाणे, पिणे, चालणे, बोलणे, लिहिणे, वाचणे, खेळणे, कपडे घालणे इत्यादी साध्या साध्या गोष्टीही दुसऱ्याकडून शिकून जीव स्वतंत्र होतो. एखादी कला शिकण्यासाठी त्या कलेतील जाणकाराकडे जावे लागते. आजन्म माणूस शिकतच असतो. मानवी जीवन या ना त्या गुरु वाचून चालतच नाही. हा प्रत्येकाचा व्यवहारातला अनुभव आहे. तसेच आत्मज्ञान प्राप्तीसाठी गुरुची आवश्यकता आहे. व्यावहारिक ज्ञान देणारे ते गुरु, तर आत्मज्ञान देणारे ते सद्गुरू. परमार्थ हा सूक्ष्म व अतींद्रिय विषय आहे, कारण आपली अक्कल वापरून पारमार्थिक प्रगती साधू शकत नाही. तिथे सद्गुरूंचे मार्गदर्शन हवे असते. श्री समर्थ म्हणतात, सद्गुरू विण ज्ञान नाही, सर्वथा होणार नाही. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले. म्हणून सद्गुरूची पाऊले सदृढ धरावी. थोडक्यात आत्मज्ञानासाठी सद्गुरू वाचोनी सापडेना सोय हेच खरे. पारमार्थिक क्षेत्रात सद्गुरू परंपरा आदिकाळापासून आहे. नारायण, आदिनाथ, श्रीदत्त, चैतन्य अशा परंपरा आहेत. प्रत्येक संत हा कोणत्याही परंपरेला संलग्न आहे. श्री माऊलीचा नाथ संप्रदाय आहे.
थेट आदिनाथांचे ज्ञान परंपरेने ज्ञाननाथांना प्राप्त झाले. तो संप्रदाय असा: आदिनाथ, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ व ज्ञाननाथ. श्री समर्थांचे सद्गुरू प्रत्यक्ष श्री रामचंद्र होते. आराध्य दैवत हेच त्यांचे सद्गुरू होते. श्री तुकारामांना राघव चैतन्य, केशव चैतन्य संप्रदायातील बाबाजींनी रामकृष्ण हरी मंत्र दिला. श्री एकनाथांचे सद्गुरू हे दत्त संप्रदायातील जनार्दन स्वामी होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे सद्गुरू श्री तुकाई चैतन्य होते. श्री महाराजांची गुरुपरंपरा फार मोठी आहे. ती अशी: सर्वांचा स्वामी नारायण हा आदिगुरु होय. नंतर ब्रह्मदेव, वसिष्ठ रामचंद्र, श्री समर्थ रामदास, कल्याण स्वामी, बाळकृष्ण, चिंतामणी, श्री रामकृष्ण, श्री तुकाई माऊली अशी ही श्रेष्ठ परंपरा आहे. त्यांचे शिष्य ब्रह्मचैतन्य. सद्गुरू शोधासाठी श्री महाराजांनी अनेक वर्षे संपूर्ण भारताचा उभा आडवा प्रवास केला. सद्गुरूंची भेट झाली. त्यांनी खडतर परीक्षा घेतली आणि श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र दिला. हा मंत्र काय श्री महाराजांना माहीत नव्हता. बालपणापासून याच मंत्राचा ते जप करीत होते. अक्षरे तीच, राम नाम जाणा, अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखण. गुरुमुखातून आलेल्या मंत्रात त्या परंपरेचे संपूर्ण सामर्थ्य असते. तुकाई माऊलीच्या मुखातून आलेल्या मंत्राने श्री महाराज अंतर्बाह्य बदलले. सर्वत्र चैतन्याच्या आविष्काराचा अनुभव त्यांना आला. सही कोणालाही करता येते. सही खाली ज्याचा शिक्का असतो त्यावरून सही करणाऱ्याचा अधिकार कळतो. त्याप्रमाणे आदिनारायणापासून सुरू झालेल्या संप्रदायाचे सामर्थ्य तुकाई माऊलींच्या मंत्रात होते. श्री समर्थ म्हणतात, फोडुनी शब्दांचे अंतर, वस्तू दाखवी निजसार, तोची गुरु माहेर अनाथांचे.
जीव एक देसी बापुडे, तयासी ब्रह्मची करी रोकडे, फोडी संसारासाकडे वचन मात्रे. म्हणजे शब्दांचे अंतरंग फोडून सद्गुरू हे शिष्याला आत्मसाक्षात्कार घडवतात. एकदेशी जीवाला श्री सद्गुरू प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूप बनवतो. म्हणून राम नाम जाणा अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखण. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.